मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आदित्य आता इथे ऑफिसवरून आल्यानंतर काम करत बसलेला असतो. जेव्हा तो कामाला लागतो तेव्हा मात्र देह भान हरपून इथे आदित्य काम करत असतो. आता इकडे काम करत असताना अचानकच लाईट्स जातात. आता लाईट्स गेल्यानंतर आदित्य म्हणतो, ह्या लाईट्सला पण आत्ताच जायचं होतं का, काय करायचं आता? तेवढ्यातच समोरून पारू एक पेटता दिवा घेऊन आलेली असते आणि पारू दिवा घेऊन आल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता ती म्हणत असते, काय चाललंय आदित्य सर? हे बघा, अंधार जरी पडलेला असला ना तरीसुद्धा अंधाराच्या मागे येणारी एक ज्योत नक्कीच असते. अंधारातून मार्ग करण्यासाठी इथे एक ज्योत इथे तेवत ठेवावीच लागते. तुम्ही नका काळजी करू. हे बघा, मी इथे तुमच्याकरिता काय आणलेलं आहे. आणि त्याचबरोबर इकडे ती म्हणत असते, अंधारातून मार्ग काढण्यासाठी ही प्रकाशाचा किरण आपल्याला भेटणं तेवढंच गरजेचं आहे. एकदा का तो प्रकाशाचा किरण आपल्याला भेटला की मग लगेच आपण इथे त्या तेजाकडे आणि आपल्या वाटेकडे, आपल्या ध्येयाकडे लगेच आपण जात असतो, असं पारू आदित्यला सांगत असते. तुम्ही नका काळजी करू, हे आपले असे दिवस आहेत ना ते सुद्धा लवकरात लवकरच जातील आणि आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये आता इकडे सगळं काही व्यवस्थित होईल, असं सुद्धा आता इथे जी काही पारू आहे ती बोलत असते. त्यावर लगेच आता आदित्य म्हणत असतो, काय गं पारू, तू फक्त दिसायलाच सुंदर नाही आहेस, तर इकडे तुझे विचारसुद्धा तेवढेच जास्त सुंदर आहेत. आणि मला असं वाटत होतं की तू फक्त दिसायला सुंदर आहेस, पण अजिबात तसं नाही आहे. तू तेवढीच गोड आहेस आणि तुझे विचारसुद्धा तसेच आहेत. त्यावर ती म्हणत असते, हे सगळं माझा बा मला म्हणायचा आणि हे सगळं बा मला सांगायचा आणि त्यामुळेच मला हे सगळं काही जमतंय आणि मला हे सगळं काही सुचतंय, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता इकडे पारूने प्रकाश मांडलेला असतो. तर आता आपण पाहतो की इकडे लगेचच जो काही आदित्य आहे, आदित्य त्याचं त्याचं काम करत असतो. आता जो काही प्रोजेक्ट त्याला करायचा असतो त्या प्रोजेक्टबद्दल तो पुन्हा एकदा रिव्हिजन करत असतो आणि सगळं काही चेक केल्यानंतर इथे आता तो म्हणत असतो, पारू पारू तू म्हणली होतीस ना ते अगदी बरोबर आहे.
महंगाई बढ़ती जा रही।
तुला एक गोष्ट सांगू का सगळ्यात महत्त्वाची म्हणजे, हे बघ, मला माझी चूक कुठे झालती, काय झालती हे सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. आणि तुला आणखी एक गोष्ट सांगू का? तेव्हा ती म्हणते, काय आणि कोणती गोष्ट? त्यावर लगेचच आता आदित्य म्हणतो, बघ मी कुठे चुकलो होतो, मी काय केलं होतं, ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. आणि मला आत्ता लक्षात येतंय की आईने माझं जे काही प्रोजेक्ट आहे ते का नाकारलं असेल.
का तिने ह्या सगळ्या गोष्टी केल्या असतील आता हे सगळं माझ्या आत्ता लक्षात येतंय, असं सुद्धा आता आदित्य तिला सांगत असतो. त्यावर लगेच आता इकडे ती म्हणत असते, आदित्य सर, मी तुम्हाला बोलली होती ना, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या ना, देवी आई जे काही करतात ते अगदीच व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने करतात, त्यांचा असा कधीच हेतू नसतो किंवा त्या जे काही करतात ना त्या तुमच्या आई आहेत आणि त्यानंतर त्या एक इन्व्हेस्टर आहेत, बिझनेसमन आहेत, त्यांनी आत्तापर्यंत एवढं सगळं काही कमवलं आहे, नाव हे ते ते काही असंच कमवलं नाही आदित्य सर, असं सुद्धा आता इकडे पारू म्हणत असते. त्यावर लगेच आता इकडे आदित्य म्हणतो, आता उद्या मी जो काही कन्सर्न फॉर्म आहे तो फॉर्म इथे तयार करतो आणि उद्या माझ्या बॉसची साईन घेतो. एकदा का मी उद्या माझ्या बॉसची साईन घेतली की हे जे काही प्रोजेक्ट आहे ते प्रोजेक्ट मी इथे सबमिट करतो आणि हे प्रोजेक्ट इथे सबमिट केलं ना तर मग आता सगळं काही व्यवस्थित होईल, मी उद्या हे सगळं ट्राय करतो, असं म्हणूनच आता इकडे पारू आणि आदित्य जोमानेच कामाला लागलेले असतात. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. आदित्य नेहमीप्रमाणेच आता कामावर आलेला असतो आणि इकडे जो काही ऑफिसमधला एक जुना एम्प्लॉई आहे तो पाहतो. तेवढ्यात बॉस तिथे येतात आणि ते म्हणतात, बघ ना किती जोमाने काम करतोय हा आणि त्याचबरोबर याच्यामध्ये किती स्टॅमिना आहे कामाचा. त्यावर लगेचच आता इकडे तो म्हणत असतो, हे बघा तो नवीन आहे आणि नवीन असताना ह्या सगळ्या गोष्टी करतोय, तर मला असं वाटतंय की त्याच्यावर आत्ताच विश्वास ठेवायला नको. नवीन आहे तो, हार्डली 2 ते 3 दिवस झालेत आणि लगेच स्वतःचा प्रोजेक्ट इथे करायला लागलाय. मला असं वाटतंय की ह्याच्यावरती आपण एवढा विश्वास ठेवायला नको, असं तो आता त्या बॉसचे कान भरवत असतो. आता तेवढ्यातच आदित्यचं जे काही कन्सर्ट फॉर्म आहे तो इथे रेडी झालेला असतो आणि त्या कन्सर्ट फॉर्मवर इथे त्याच्या बॉसची त्याला सही हवी असते आणि म्हणूनच तो आता तयारी करत असतो. तेव्हाच आता आपण पाहतो की इकडे लगेचच आदित्य जो आहे ना तो त्याची फाईल आणि ते सगळं काही घेऊन बॉसला भेटायला निघालेला असतो. आता तेव्हाच आपण पाहतो की बॉस हे तिथून जात असतात. तेवढ्यातच आदित्य त्या बॉसला आवाज देतो. तो म्हणतो, बॉस मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा ते म्हणतात, हां बोल. बॉस, खरं तर काय झालं आहे तुम्हाला सांगू का? काल जे काही मी इथे प्रोजेक्ट दाखवलं आणि ते प्रोजेक्ट दाखवलेलं असताना इथे ते रिजेक्ट का झालं ह्या सगळ्या गोष्टी मला इथे समजल्यात. म्हणजे मी तुमच्या कंपनी थ्रू हे प्रोजेक्ट करतोय, तुम्ही माझे बॉस आहात, मग तुमची परवानगी किंवा कन्सर्न लेटरवर साईन मी घेतलीच नाही.
आणि तेव्हा प्लीज मला आता कन्संट फॉर्मवर इथे सही करून द्या. त्यावर लगेच आता इकडे ते म्हणत असतात, हे बघ, तू एक नवीन आहेस, सदा नोकर आहेस आणि सदा नोकर असताना मी ह्या सगळ्या गोष्टी इथे नाही करू शकत. नोकर आहेस, नोकरासारखंच राहा. त्यावर लगेच आता आदित्य म्हणतो, असं का म्हणताय सर? हे बघा, इथे योगायोगाने आपल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर आले होते आणि मी इथे आपल्या कंपनीमध्ये जे काही काम करतोय ते अगदी व्यवस्थित आणि चोख करण्याचा प्रयत्न करतोय. मी आपल्या कामामध्ये कुठलाही हलगर्जीपणा करत नाहीये. माझ्याकडून आपल्या कंपनीला कोणतंही नुकसान होणार नाहीये याची मी तुम्हाला खात्री देतो, विश्वास देतो. प्लीज तुम्ही नाही म्हणू नका आणि ह्या पेपरवर सही करा. मी पुन्हा एकदा इन्व्हेस्टरला हे प्रोजेक्ट दाखवतो, त्यांना नक्कीच आवडेल. त्यावर लगेच आता इकडे ते म्हणत असतात, हे बघ, इन्व्हेस्टर असे रिकामटेकडेला बसलेले नाही आहेत, प्रत्येक वेळी येतील आणि तुझा प्रोजेक्ट पाहतील आणि त्याच्यावर इथे तुला इन्व्हेस्ट करण्यासाठी काही फंडिंग करतील. त्यावर आदित्य म्हणतो, नाही तसं नाही आहे सर, पण खरं सांगू, हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे. मी तुमच्याकडे नोकरी करता करता हा प्रोजेक्ट करतो, प्लीज नाही म्हणू नका, एकदा तुमची ह्या पेपरवर सही द्या. त्यावर लगेच आता ते लोक म्हणत असतात, नाही अजिबात नाही, तू आमच्या ऑफिसमध्ये नोकरी करतोयस, मी तुला पगार देतो त्या कामाचा, जर तुला नोकरी करायची नसेल तर इथून तू जाऊ शकतोस आणि हे प्रोजेक्ट वगैरे इथे आम्ही याच्यावर कोणतीच सही वगैरे काहीच करून घेणार नाही, असं स्पष्टपणे सांगितलेलं असतं. त्यावर आता लगेच प्रेक्षकांनो आपण इकडे पाहतो की दुसऱ्या बाजूला जी काही पारू आहे ती अभ्यास करत बसलेली असते. जवळपास दुपारची वेळ झालेली असते आणि तिने आदित्यला कॉल केलेला असतो. आता आदित्य अगोदरच खूप जास्त डिस्टर्ब झालेला असतो. आता आदित्य खूप जास्त डिस्टर्ब झाल्यानंतर आपण पाहतो की इकडे पारू म्हणते, आदित्य सर जेवलात का? त्यावर आदित्य म्हणत असतो, नाही आणखी. काय तुम्ही आणखी जेवला नाहीयेत? अहो आदित्य सर असं काय करताय, जेवायचं ना, किती उशीर झालेला आहे आणि एवढा उशीर झालाय तरीसुद्धा तुम्ही जेवला नाहीयेत. तेव्हा इकडे आता लगेचच जो काही आदित्य आहे तो पारूवर ओरडतो आणि म्हणतो, तुझं काय चाललंय पारू, मी तुला सांगितले ना मी जेवेल म्हणून, तू फोन ठेव. काय झालंय आदित्य सर, काय एवढं रागवला, चिडचिड का करताय, किती उशीर झालाय, तुम्हाला भूक लागली असेल ना, मग तुम्ही आत्तापर्यंत का जेवला नाहीयेत? त्यावर लगेच आता इकडे जो काही आदित्य आहे तो म्हणत असतो, पारू खरं सांगू का? हां बोला ना, काय झालंय? इथे जो कन्संट फॉर्म मी आणला होता त्या कन्संट फॉर्मवर इथे जे काही ऑफिस म्हणजे माझे बॉस आहेत ना त्यांनी स्पष्टपणे सही करण्यासाठी नकार दिलाय, असं आदित्य सांगत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी आदित्यने सांगितल्यानंतर इकडे मात्र पारू म्हणत असते, एवढंच ना, मग झालं तर, त्याच्यात काय एवढं? अगं पारू त्याच्यात काय एवढं म्हणजे तू असं कसं बोलू शकतेस? अहो आदित्य सर मला एक गोष्ट सांगा, जर त्या बॉसनी त्या फॉर्मवर सही करण्यासाठी नकार दिलाय तर मला असं वाटतंय की तुम्ही पुन्हा एकदा देवी आईकडे जावं आणि देवी आईकडे जाऊन तुम्ही जो काही फॉर्म आहे तो दाखवावा आणि प्रोजेक्टसुद्धा दाखवावं. तुम्हाला लक्षात आले ना की तुमची चूक काय झाली होती? मग मला असं वाटतंय की तुम्ही एकदा हे सगळं काही तिथं नेऊन दाखवावं. तुम्ही एकदा तिथं नेऊन दाखवलं ना तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि प्लीज तुम्ही इथे नाही म्हणू नका, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. त्यावर लगेच आता इकडे तो म्हणतो बरं ठीक आहे. आता आपण संध्याकाळची वेळ झालेली असते आणि जो काही आदित्य आहे तो आदित्य मात्र आता इकडे अहिल्याला भेटायला आलेला असतो. आता अहिल्याला भेटायला आल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच दुसऱ्या बाजूला जे काही वॉचमॅन आहे ते धावतच येतात. आता वॉचमॅन धावतच आल्यानंतर इकडे ते म्हणत असतात, आदित्य दादा तुम्ही चला ना, आज चला, चला आदित्य सर आज चला. त्यावर आदित्य म्हणतो नाही सॉरी, मला आतमध्ये नाही येता येणार. त्यावर लगेचच आता इकडे आदित्य म्हणत असतो, खरं तर मी ना इथे आईला भेटायला आलोय, तुम्ही देवी आईला भेटायला आलात आणि तुम्ही असे इथे उभे राहणार आहे, चला ना. त्यावर इकडे मी आत्ताच्या आत्ता जाऊन सांगतो तुम्ही भेटायला आलात म्हणून. पण इकडे आदित्य म्हणत असतो नाही प्लीज जरा शांत हो, मी आत्ता इथे भेटायला आलोय ही गोष्ट मात्र इथे तू सांगू नकोस, आईला डिस्टर्ब व्हायला नको. तेव्हा इकडे आता दुसऱ्या बाजूला जी काही पारू आहे ती कंटिन्यू आदित्यला कॉल करत असते. कंटिन्यू आदित्यला कॉल केल्यानंतर आदित्यचा कॉल मात्र इथे लागत नसतो आणि लागला तर तो इथे रिसीव्ह करत नसतो. त्यामुळे इकडे आता पारूला खूपच टेन्शन आलेलं असतं. ती इथे सतत एका गोष्टीचा विचार करते, मी केव्हाची आदित्य सरांना कॉल करते पण आदित्य सर मात्र फोन रिसीव्ह करतच नाही आहेत. काय झालेलं असेल, ते बरे तर असतील ना, त्यांना काही झालं तर नसेल ना? ह्या सगळ्या गोष्टीचा इथे आता ती विचार करत असते. आणि तेव्हाच आपण पाहतो की इकडे ती म्हणते नाही नाही, मला काही करून इथे आदित्य बाबांकडे, आदित्य सरांकडे गेलंच पाहिजे असा इथे ती विचार करते. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर ती आता लगेचच जी पारू आहे ती मात्र थांबत नाही आणि ती विचार करत असते की नाही, मला आदित्य सरांकडे गेलंच पाहिजे, म्हणून ती आता लगेचच पारू आदित्यकडे जायला निघते. इकडे आदित्य जो आहे तो वाट बघून बघून थकलेला असतो. अजून तरी त्याला इथे अहिल्या कुठेच दिसलेली नसते, त्यामुळे तो खूपच जास्त डिस्टर्ब झालेला असतो. तो एका गोष्टीचा विचार करतो की आता काय करायचं. तेवढ्यातच एक रिक्षा आलेली असते आणि एक रिक्षा आल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता जी रिक्षा आहे ती मात्र इथे आदित्यच्या बाजूला येऊन उभी राहते. तेव्हा त्यातून पारू उतरते. पारू उतरल्याबरोबर आता त्या रिक्षावाल्याला इथे पैसे देते आणि आदित्य सर, आदित्य सर असं इकडे ती म्हणत असते. आता तेव्हाच आपण पाहतो की इकडे आदित्य सर, आदित्य सर असं म्हटल्यानंतर लगेच आता आदित्य म्हणतो, अगं काय हे पारू, तू इथे आता ह्या वेळेला का आणि कशामुळे आलीस? त्यावर ती म्हणत असते, तुम्ही बरे तर आहात ना, तुम्हाला काही झालं तर नाही ना? त्यावर ती आता आपण पाहतो इकडे जी काही पारू आहे तिला आल्याबरोबर पाहता क्षणी इकडे आता लगेचच वॉचमॅन येत असतात. वॉचमॅन आल्यानंतर ते इकडे पाहतात तर पारू आलेली असते आणि ते म्हणतात, पारूबाई तुम्ही आलात, ये ना ये आतमध्ये. आत्ताच मारुती गावावरून आलेला आहे. एवढे दिवस झालं इकडे जो काही मारुती गावाला होता पण तो आत्ता इथे आलेला आहे. चल, तुला जर भेटायचं असेल तर तू नक्कीच ये भेटायला. तेव्हा आपण लगेचच पाहतो की इकडे पारू तिथेच थांबलेली असते आणि पारू तिथे थांबल्यानंतर आता आपण इकडे पाहतो की अहिल्या आणि त्याचबरोबर इकडे जे काही श्रीकांत आहेत ते दोघेजणंसुद्धा चालत बाहेर आलेले असतात. आणि त्याचबरोबर बाहेर आल्याच्या नंतर इकडे आता श्रीकांत म्हणत असतात, अगं रोज चालायचं आहे का? शतपावली रोज करायची का? त्यावर अहिल्या म्हणते, हो तर रोजच शतपावली करायची. आणि श्रीकांत हे सगळं तुमच्यासाठी आहे हं, कळलं? तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलंय म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय. अजिबात मी काहीच ऐकून घेणार नाहीये, समजलं? आणि त्याचबरोबर आता लगेचच इकडे जे काही वॉचमॅन आहेत त्यांची मात्र खूपच जास्त धावपळ होत असते आणि खूपच जास्त धावपळ होत असताना आपण पाहतो की इकडे जे काही अहिल्या आणि श्रीकांत म्हणतात, काय चाललंय, एवढी धावपळ कशामुळे होते? त्यावर ते म्हणतात, त्याचं काय आहे ना, आदित्य सर आणि पारुताई बाहेर आलेले आहेत आणि मारुतीला आम्ही भेटण्यासाठी त्यांना सांगायला चाललेलो आहे, म्हणूनच माझी धावपळ होते. आता लगेचच इकडे श्रीकांत म्हणतात, हे बघ ना इथे कोण आलेला आहे, म्हणजे इकडे आता जे काही आदित्य आणि पारू आलेले आहेत तेव्हा इथे तू त्याला भेट. त्यावर आता इकडे अहिल्या म्हणत असते, हे बघ श्रीकांत, मी अगोदरच सांगितले मी त्याला मुलगा म्हणून मानत नाही आणि तो आता इथे भेटायला एवढ्या उशीर आलाय, मला त्याच्याशी काही संबंध नाही आहे, मी त्याची आई नाही, तो माझा मुलगा नाही. आणि त्याचबरोबर इकडे तो जर एक व्हिजिटर म्हणून मला भेटायला आला असेल तर व्हिजिटर म्हणून भेटायला आल्यानंतर इकडे ही वेळ नाही आहे मला भेटायला येण्याची, समजलं? त्यावर श्रीकांत म्हणतात, अगं काय करतेस तू अहिल्या हे? अगं तुझा मुलगा बाहेर भेटायला आलाय आणि तू त्याला नाही म्हणतेस. मी तेच सांगते तुम्हाला, आत्ता माझा हा जो काही क्वालिटी टाईम आहे तो माझ्या फॅमिलीसाठी आहे आणि ह्यामध्ये मी कसलीच तडजोड करत नाही, त्यामुळे मी त्या मुलाला भेटणार नाही आहे. तो एक व्हिजिटर म्हणून आलेला असेल तरीसुद्धा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय मी कोणालाही भेटत नाही आणि जर भेटलेच यदा कदाचित तर तो योगायोग असतो. आणि राहता राहिला प्रश्न आत्ता त्याला भेटण्याचा, तर आत्ता मी त्याला नाही भेटू शकत, मी अहिल्यादेवी आहे, त्यामुळे आत्ता मी नाही भेटू शकत, सॉरी, मला आता झोप येते, गुड नाईट. आणि ती निघालेली असते. त्यावर श्रीकांत म्हणतात, एक मिनिट अहिल्या, व्हिजिटर म्हणतेस तू ते ठीक आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू त्याला त्या अगोदर काय म्हणालीस की तो तुझा मुलगा नाही आहे आणि तू त्याची आई नाही आहेस. अगं अहिल्या, एवढंही असं वागणं बरोबर नाही आहे गं.
अगं तू अशी कशी वागू शकतेस त्याच्याबरोबर? त्यावर अहिल्या म्हणते, श्रीकांत मी हे सगळे नाते कधीच तोडलेले आहेत आणि मला ह्या नात्यामध्ये गुंतून नाही राहायचंय. मी त्याला माझा मुलगा मानतच नाहीये. राहता राहिला प्रश्न तुम्ही मला त्याला भेटायला सांगण्याचा, तो त्याचा प्रॉब्लेम आहे, त्याला मी इथे भेटायला बोलवलं नव्हतं. तर लगेच आता अहिल्या तिथून रागानेच निघून जात असते. इकडे मात्र अशी वागल्यामुळे आता आपण पाहतो की सगळ्यात जास्त इथे जे काही श्रीकांत आहेत, श्रीकांतला इथे खूपच जास्त त्रास होत असतो. ते विचार करत असतात, अहिल्या असं वागणं हे बरोबर नाही आहे, तरीसुद्धा ती अशी वागत आहे. इकडे आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की लगेचच इकडे जे काही आदित्य आणि त्याचबरोबर पारू हे दोघेजणंसुद्धा इकडे खूप जास्त वाट पाहत असतात आणि खूप जास्त वाट पाहत असताना आता इकडे जो काही आपला आदित्य आहे त्याच्याकडे पाणी असतं आणि पाणी असताना इकडे आता जी काही पारू आहे ती इकडे म्हणत असते, आदित्य सर मला खूप तहान लागली. त्यावर आदित्य लगेचच आता तिला पाणी देत असतो आणि इथे वॉचमॅन येतो आणि वॉचमॅन आल्यानंतर तो सांगतो, सॉरी पारुताई सॉरी. त्यावर ती म्हणते, का काय झालेलं आहे? खरं तर इथे ना मी जे काही आपले मारुती आहेत त्यांना तुम्ही आलात हे सगळं सांगायला गेलो होतो, पण त्यांनी तुम्हाला भेटायला नकार दिला आहे असं आता इथे तो सांगतो. आता ह्या सगळ्या काही गोष्टी सांगितल्यानंतर लगेचच आता आपण पाहतो की पारूला खूप मोठा धक्का बसतो. त्याचबरोबर आता त्यांना ह्या सगळ्या गोष्टी होताना खूप टेन्शन आलेलं असतं. मी काय म्हणतोय तुम्हाला, तुम्ही ना असं इथे ताटकळत नका ना थांबू, चला आतमध्ये चला, असं इथे ताटकळत थांबणं बरोबर नाही आहे, तुम्ही आतमध्ये चला ना आदित्य सर. त्यावर लगेचच आता इकडे आदित्य म्हणत असतो, हे बघा तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही जा, आम्ही ठीक आहोत, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीची अजिबात नका काळजी करू. असं बोलल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे आदित्य पारूला त्या गाडीवरती बसवतो आणि वॉचमॅनला त्यांचं त्यांचं काम करायला पाठवत असतो आणि त्यावर तो म्हणत असतो, खरं तर तुम्ही आलेला आहात ही गोष्ट मी आत्ताच्या आत्ता इथे देवीला सांगतो. पण त्यावर लगेच आदित्य म्हणत असतो, नाही नको, त्याची काहीच गरज नाही, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी नका करू, उगाच तुम्हाला मी काही बोलेल आणि त्याचबरोबर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा नका विचार करू, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो इकडे की आता पारूने सुद्धा सांगितलेलं असतं की तुम्ही नका काळजी करू ह्या सगळ्या गोष्टींची, तुम्ही इथे गेलात तरी सुद्धा चालेल असं आता इथे सांगण्यात आलेलं असतं. त्याचबरोबर आपण पाहतो की जो काही वॉचमॅन आहे तो तिथून निघून जातो. आता वॉचमॅन तिथून निघून गेल्यानंतर इकडे मात्र लगेचच दुसऱ्या बाजूला पारूला इथे तो याच्यावरती बसवतो गाडीवरती आणि पारूला गाडीवरती बसवल्यानंतर आपण पाहतो आता इकडे आदित्यला टेन्शन आलेलं असतं, तहान लागलेली असते, जवळपास बॉटलमध्ये असलेलं पाणी संपलेलं असतं आणि त्याला मात्र खूपच जास्त त्रास इथे होत असतो. आणि खूप जास्त त्रास होत असताना तो एका गोष्टीचा विचार करतो की आता काय करायचं, मला तर खूप झोप येते, पारू काय करायचं, जायचं का आपण इथून. पण इकडे मात्र आता वॉचमॅन पुन्हा बाहेर येतो, रात्र होत आलेली असते आणि आदित्य आणि पारूला इकडे आता तो आतमध्ये बोलावत असतो. आतमध्ये बोलावल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच जो काही आदित्य आहे तो म्हणत असतो, नाही त्याची काही गरज नाही, हे बघा तुम्ही असं नका करू, चला ना प्लीज आतमध्ये चला, असं इकडे ते बोलण्यात येतं. त्यावर लगेच आता आदित्य आणि पारू आतमध्ये जातात आणि तिथे बाजूला असलेल्या एका झाडापाशी बसतात. अहिल्या आत्तापर्यंत जागीच असते, ती झोपलेली नसते. आणि ज्या ठिकाणी इकडे आता जो काही आदित्य आणि त्याचबरोबर इकडे पारू हे दोघेजण ज्या झाडाशी बसलेले असतात त्यांना थंडी वाजत असते, कुडकुडत असतात. अहिल्या हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहते तेव्हा मात्र तिला खूपच धक्का बसतो. तिला खरं तर आदित्यची खूप काळजी वाटत असते. जो मुलगा सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेला आहे त्याच्यावर आज ही वेळ इथे आलेली आहे, त्यामुळे अहिल्या डिस्टर्ब झालेली असते. तर आता आपण पाहतो की तेवढ्यातच तिथे श्रीकांत येतो. अहिल्या इथे आता कळवळत असते, कासावीस झालेली असते आणि तेव्हा लगेचच आता इकडे तिचं लक्ष आदित्य आणि पारूकडे जातं. तेव्हा श्रीकांत इथे येतात आणि श्रीकांत इथे आल्यानंतर अहिल्या बाजूला निघून गेलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये. आणि आता इकडे एवढी रात्र झाल्यानंतर अहिल्या पारू आणि आदित्यला घरात घेईल का हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असतं. तर पाहत रहा पारू.